गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
अरे पण ते टेप हा
याला शिलालेख असं म्हणतात. काय म्हणायचं? हा, शिळा म्हणजे दगड, शिळा म्हणजे काय? दगड. आणि त्याच्यावर लिहिलेले शब्द म्हणजे लेख. याच्यात दोन प्रकार असतात. हा आहे उठाव. उठाव म्हणजे या दगडाचा नको असणारा भाग काढून टाकल्याने फक्त शब्द ठेवलाय, ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत असते की दगडात आत कोरलेलं असतं. आमदारांच्या पाट्या असतात माहिती, गोल्डन कलरमध्ये आतमध्ये कोरलेले असतात, माहिती आहे ना शब्द. असे दोन प्रकारचे शिलालेख आपल्याकडे पाहायला मिळतात. याच्या व्यतिरिक्त शिलालेख कुठलाही नाही. कळलं सगळ्यांना? आता हा जो शिलालेख आहे हा प्रॉपर तुम्हाला महाराजांचं पुस्तक वाचायला वेळ नाहीये, बखरी वाचायला वेळ नाहीये, कामातून वेळ नाही मिळत, पण हे एवढं जरी समजून घेतलं ना तरी ओरिजिनल डॉक्युमेंटली तुम्हाला सगळं काही कळेल. याच्यामध्ये काही करायची गरज नाही. जे आपण सकाळपासून पाहतोय, ऐकतोय किंवा रायगडात जे कोणी आधी आले त्या सगळ्यांना हे प्रॉपरपणे कळेल. मी वाचतो, फक्त पहिल्यांदा लक्ष द्या. सगळ्यांना दिसतंय व्यवस्थित? मार्कड पाठी दिसतंय बघा. श्री गणपतये नमः. कशापासून सुरुवात केली?
गणपती.
गणपतीपासून. प्रासादो जगदीश्वरस्य. जगदीश्वराचं नाव दिसतंय इथे. प्रासादो, प्रासाद म्हणजे परिसर. जगदीश्वराचा काय? परिसर. प्रासादो जगदीश्वरस्य जगता मानोदया. जगदीश्वर कसा आहे? जगाला मान्य असणारा. जगता मानोदया, जगाला मान्य असणारा. लक्षात ठेवा. मग सांगितलं की नाही, जगाचा ईश्वर तो कोण? जगदीश्वर. प्रासादो जगदीश्वरस्य जगता मानोदया. श्रीमद, इथे बघा श्रीमद छत्रपते. इथे महाराजांचं बघा दगडात कोरलेलं पावणे चारशे वर्षापूर्वीचं नाव आहे बघा इथे. श्रीमद छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठता. कोण बसले सिंहासनावर? छत्रपती शिवाजी महाराज. कधी बसलेत हे खालच्या ओळीत लिहिले बघा. शके शहाण्णव बाण भूमी दान संवत्सरे. त्यानंतर संवत्सरे ज्योतिराज. इथे शब्द दिसतोय बघा, ज्योतिराज दिसतंय सगळ्यांना.
ज्योतिराज मिहिते, ज्योतिराजाचा मुहूर्त, मुहूर्त इथे शब्द गेला बघा, म दिसतोय, मुहूर्ते कीर्ती महिते शुक्ल्यानु पक्षे तिथो. आता याच्यामध्ये शके, शक किती आहे? पंधराशे शहाण्णव. किती? पंधराशे शहाण्णव. संवत्सर कुठला आहे? आनंदनाम संवत्सर. संवत्सर कुठला आहे? आनंदनाम. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला महाराजांचा आनंदनाम संवत्सर आहे ज्योतिराज मुहूर्ते. मुहूर्त कुठला आहे? ज्योतिष शास्त्रातला सगळ्यात शुद्ध, पवित्र, अगदी सुंदर असा काय काढलाय? मुहूर्त काढला, ज्योतिराज मुहूर्त. बघा, नुसतं मुहूर्त म्हटलंय का? ज्योतिराज म्हणजे ज्योतिष शास्त्रातला ज्याला राजाला शोभेल, राज शब्द आहे की नाही? ज्योतिराज, ज्योतिष शास्त्रातला राजाला शोभून येईल असा मुहूर्त काढलेला राजाभिषेकाला. तो मुहूर्त आहे शहाण्णव, म्हणजे पंधराशे शहाण्णव शके ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी कीर्ती महिते अशा राजाची कीर्ती जी आहे याच्यावरून सांगितलं इथपर्यंत की या सिंहासनावरती कोण बसले पंधराशे शहाण्णव म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला छत्रपती शिवाजी महाराजांचा काय झालं त्या दिवशी? राजाभिषेक झाला. हे तारखेनुसार आहे, तिथीनुसार आहे. कळलं तुम्हाला आता? आता याच्यात तारीख लिहिली का कुठं? तारीख लिहिली का सहा जून? नाही लिहिली. आता इथे एक मराठी एक आकडा लिहिलाय, सगळ्यांना दिसतंय? इथे मराठी दोन आकडा लिहिलाय, सगळ्यांना दिसतंय? दिसतंय का सगळ्यांना? बघा, इथे दोन आकडा लिहिलेला आहे, इथे एक आकडा आहे मराठी, तेव्हाच देवनागरी, बरोबर. हा पहिला जो ह्या जगदीश्वराच्या परिसरात म्हणजे ह्या जगदीश्वराची कीर्ती जी जगाला मान्य आहे ती छत्रपती शिवरायांच्या आज्ञेच्या परिसरामध्ये असणारा जो राजा सिंहासनावर बसलेला आहे त्या राजाच्या ज्योतिराज मुहूर्त म्हणजे ज्योतिषशास्त्रातला सगळ्यात पवित्र मुहूर्तावरती त्या राजाचा राजाभिषेक झाला. आता इथून पुढे दुसरा शिलालेख चालू होतो, म्हणजे दुसरं काम, बरोबर आहे. यात काय लिहिले बघा की या गडावरती वापी शब्द दिसतोय सगळ्यांना? वापी कूप तडाग शब्द दिसतोय प्रत्येकाला शेवटपर्यंत? दिसत नाही तरी परत येऊन बघा, मी दाखवते इथं. वापी कूप तडाग रा जी रू, रा जी रू, बघा रा जी रू दिसतंय प्रॉपर, जेवढे पुढे दिसतात त्यांना दिसतंय. इथे म्हटलंय गडावर असणारे तलाव, वापी कूप तडाग. तडाग म्हणजे तलाव, तडाग म्हणजे काय? तलाव. वापी कूप, वापी म्हणजे विहिरी आणि पाण्याचे टाके. आता याच्यामध्ये गडावर फिरत असताना, अभ्यास करत असताना विहीर कुठेही सापडत नाही. गडावर विहीर कुठेच नाहीये रायगडावर. मग विहीर कुठे असेल तर याचा प्रॉपर अभ्यास मी तुम्हाला सकाळी सुरुवात केली तेव्हा सांगितलं, रायगड कोंझर गावापासून सुरुवात होते. कुठे? कोंझर. आणि पाचाड ही रायगडाची माची आहे. काय आहे? माची. म्हणून पाचाडच्या कोटात आणि पाचाड गावाच्या परिसरात शिवकाळातल्या म्हणजे रायगडाचं जेव्हा बांधकाम झालंय तेव्हा विहिरींची निर्मिती केली. कशाची? प्रॉपर विहिरी, ज्याला विहीर म्हणतात. कसं झालं? विहिरी वेगळ्या, पाण्याचं टाकं वेगळं आणि हौद वेगळं. वापी कूप तडाग, कळलं सगळ्यांना तिन्ही सुद्धा? आता हे तडाग, वापी कूप तडाग म्हटलंय, पण पुढे काय म्हटलंय? राजीरू.
म्हणजे काय? रुचकर. कसले पाण्याचे तलाव कसे आहेत? रुचकर, गोड पाण्याचे. शब्द बघा कसा सुंदर लिहिलाय की हे सगळं रुचकर राजीरू. त्यानंतर चिरू हरमे, हरमे वने. महाराजांनी जेवढी काही वनसंपदा तयार केली होती, स्वतः महाराजांची आमराई होती. आपण ज्या नाणे दरवाजात मोहीम चालू केली त्याच्या खालच्या बाजूला रायगडवाडीच्या मधी एक मोठी आमराई होती महाराजांची. इथे लिहिले बघा वने, वने विथिके. विथिके म्हणजे आपण बोलतो ना रस्ते. काय आहे? रस्ते. तुम्ही येत असताना या राजसदरेचा जो राजमार्ग आहे तो पाहिला. आपण राजमार्गाने आलो की नाही सगळे? आज पडझड झालाय, पण पूर्वीच्या काळी काय होता, तो वापरात होता व्यवस्थितपणे. ते रस्ते इथे लिहिले तडा विथिके. त्याच्यानंतर स्तंभे. स्तंभ म्हणजे गंगासागराचे इथे जे स्तंभ आहेत ज्याला आपण मनोरे बोलतो ते स्तंभे. त्यानंतर कुंभीगृहे. त्यानंतर नरेंद्र सदने. इथे एक स्पष्ट सुंदर शब्द लिहिला आहे, नरेंद्र सदने. नरेंद्र म्हणजे राजा. नरेंद्र म्हणजे कोण? राजा. सदने म्हणजे काय? सदन म्हणजे काय? घर. कुणाचं घर म्हणजे कुठला? महाराजांचा राहता राजा. बघा हे सगळं तुम्हाला मी वाचून दाखवतोय. नरेंद्र सदने, त्यानंतर कीर्ती महिते रुद्रे वित्तीस. आता इथे इथून एक हे संपला. इथे जे रायगडावर घडवलेलं आहे, रायगडावरचे तलाव, टाके, विहिरी, वाडे, हे सगळं जे घडवलंय ते इथे पुढे आता सांगतोय. स्तंभे विगृहे श्रीमद. आता इथे बघा श्रीमद रायगिरो. रायगडाचा काय शब्द आहे बघा, उल्लेख काय केलाय? श्रीमद रायगिरो. श्रीमद रायगिरो केलाय की नाही? रायगडाचं नाव काय सांगितलंय? श्रीमद. पहिला शब्द काय आहे? श्री. कशाला श्री म्हटलंय? श्री कशाला म्हणतात? लक्षात ठेवा. आज माणसाला आपण फक्त म्हणतो, पण रायगडाला श्री म्हटलंय म्हणजे त्याचा मान काय असेल? आपण बोलताना डायरेक्ट बोलतो रायगडावर चाललोय रे, पण रायगडावर नाही, श्रीमंत रायगडावर किंवा श्रीमद रायगडावर, दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर असं आपण अभिमानाने म्हणायला पाहिजे. लक्षात ठेवा. श्रीमद रायगिरो गिराम विषय हा. आता ही राय या हे सगळं श्रीमद रायगड रायगडावरती विषय, हे सगळे विषय किंवा हे सगळे वास्तू आहेत. ही रा जी नो, बघा बघा इथे दिसतंय बघा, ही रा जी नो नीर मी ते दिसतंय सगळ्यांना? प्रॉपर शब्द आहे बघा, हिराजिनो निर्मित, इथपासून इथपर्यंत हे सगळं विहिरी, तलाव, वाडे श्रीमद रायगडावर हिराजी हिराजी नावाच्या व्यक्तीने हिराजिनो निर्मित, कोणी निर्माण केलं? हिरोजी इंदळकरांनी. हे ते सांगतायत. आणि हे सगळं सांगून झाल्याच्या नंतर याच्यात तुम्हाला बघा महाराजांचा राजाभिषेक कधी झाला हे कळलं, बरोबर आहे? रायगडावर सगळ्या काय काय वास्तू बांधल्या हे लिहिलंय. त्यानंतर ते कोणी बांधलं हेही दिले की नाही ते. आता शेवटचं वाक्य लक्षात ठेवा, हे सांगून आपण थांबू. इथे शेवटला एक वाक्य लिहिलंय, हे जेव्हा लिहित असणार तेव्हा शंभर टक्के हे आधी कच्चं महाराजांपर्यंत गेलं असेल की नाही?
विचार करा, हे स्वतःच्या मनाने कोणी लिहेल का? ही आज्ञा आहे. काय ही आज्ञा आहे? लक्षात ठेवा. या आज्ञेमध्ये शेवटचं वाक्य लिहिलंय, हे सगळं जे वैभव आहे श्रीमद रायगडावर जे छत्रपती शिवरायांच्या आज्ञेने हिरोजीने घडवलंय, ते शेवटला वाक्य आपल्यासाठी लिहून ठेवले आयुष्यभर लक्षात ठेवा. जे अभ्यास मोहिमेला आज आले, याव चंद्र दिवा करोती विलसत, हा शब्द लक्षात ठेवा, लिहा कुठेतरी. याव चंद्र दिवा करोती विलसत, जोपर्यंत या जगात चंद्र उगवतोय मावळतोय, सूर्य उगवतोय मावळतोय, तोपर्यंत या रायगडाचा, या स्वराज्याच्या अभेद्य राजधानीचा प्रत्येक दगडनी दगड काय होणार आहे? टिकणार आहे. लक्षात ठेवा. आणि ती टिकवण्याची जबाबदारी कोणाची आहे? आपली आहे. हे प्रत्येकाला कळण्यासाठी हे हमीपत्र ठेवून ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा. मी मुद्दामून नेहमी सांगतो की पृथ्वीवर फक्त प्लास्टिक टिकतं असं पिक्चर मधला जो डायलॉग आहे सगळ्यांना कळलं, पण साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराजांनी ते लिहून ठेवलंय की जगात चंद्र सूर्य असेपर्यंत हे गडकिल्ले टिकतील, हे वाक्य काल तुम्हाला कळलं. हे कळण्यासाठी आपण इथे लक्षात ठेवा. एवढंच सांगायचंय. या शिलालेखाचा अर्थ सांगण्याचा मी प्रयत्न केलाय. इथे महाराजांची जी समाधी आहे त्याचा सगळ्यांनी नतमस्तक करा. शक्यतो वरती कोणी पाया पडायला जाऊच नका. मी माझ्या पद्धतीने सांगेन, म्हणजे का ते सांगतो, तुम्ही मगाशी चित्रातही पाहिलं, हे जे सगळं आहे हे एकोणीसशे चोवीस नंतर बनवलेलं आहे सगळं. लक्षात आलं तुम्हाला? छत्रपती शंभूराजांनी महाराजांच्या पन्हाळगडावरून आल्याच्या नंतर ज्या सगळ्या विधी केल्या त्या विधी हे समोर जे बसलेले आहेत, ह्या ज्या पाच कमानी आहेत याच्यामध्ये बसून छत्रपती शंभूराजे, महाराजांचा मोठा मुलगा, त्यांनी इथे सगळ्या विधी करून पुन्हा महाराजांचं अस्थि विसर्जन संपूर्ण विधी या कोळिंब तलावामध्ये केलेले आहेत. म्हणजे राजाराम महाराजांकडून जे करून घेतलेलं होतं अग्नी देऊन, ते पुन्हा पन्हाळ्यातून इथे आल्याच्या नंतर, म्हणजे त्या राजाचं दुर्दैव एवढं आहे महाराजांचं, ज्या राजांनी स्वतः जन्मता व्यवस्थित आईलाही नाही पाहता आलं, आईचंही सुख नाही मिळालं, आणि छत्रपती शिवरायांनी जेव्हा आपला शेवटचा श्वास ठेवला तेव्हा आबासाहेबांना म्हणजे महाराजांना, वडिलांना सुद्धा पाहता आलं नाही. असा राजा शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या रक्ताच्या थेंबापर्यंत लढला धर्मासाठी, लक्षात ठेवा. हे कळलं आणि त्याच राजाने इथे बसून छत्रपती शिवरायांच्या सगळ्या विधी केलेल्या आहेत, लक्षात ठेवा, सगळ्या भटविधी क्रिया केलेल्या आहेत. ही ती कमानी आहे जी छत्रपती शंभूराजांनी बांधलेली आहे, आणि ही ती जागा आहे ज्याच्यावरती आज माणसं चालतात ना त्यांना माहित नाहीये त्याचं, पण ज्या चौथऱ्यावर आपण उभे आहेत ना प्रॉपर, ज्याच्यावरती फुलं ठेवलेत बघा, ज्यांनी फुलं ठेवले त्याला ही जागेचं महत्व माहित आहे. ही प्रॉपर ओरिजिनल चौथरा हा आहे, लक्षात ठेवा. इथे ज्यावेळेला जगदीश्वराचा हा प्रासाद आहे त्यावेळेला ही जी वास्तू त्याच्यावर तुम्ही आता बसले हे पूर्वी नव्हतं, लक्षात ठेवा. डायरेक्ट महाराजांची समाधी होती जी अष्टकोनी खाली जी आहे, याच्या खाली अजून एक चौथरा आहे छोटा, असे दोन चौथरे आहेत, ज्या चौथरा मूळ चौथरा खाली अष्टकोन आहे. हे सगळं काम नंतरच्या काळात झालेलं आहे, अगदी इथेपासून वरपर्यंत. त्याच्यामुळे हे सगळं एकोणीसशे चोवीस नंतरचं बांधकाम आहे. पण मूळ जो चौथरा आहे जो महाराजांच्या अस्थी ज्या ज्या तांब्याच्या पेटीमध्ये मिळाल्या होत्या त्या इथेच मिळाल्या होत्या. सांगताना फक्त एकच सांगतो आणि वाक्य थांबतो, ज्या राजाने आयुष्यभर आपला विचार केला ना त्या राजाची समाधी आहे, लक्षात ठेवा, कधी विसरू नका महाराजांना. त्यांनी आपल्याला कधी मागे नाही सोडलं. आपली कुळ, जात, धर्म, वंश सगळं टिकवलं. कधी स्वतःच्या सुखाचा विचार नाही केला. मगाशी सांगितलं, राजा असून राजा राणीचा कधी व्यवहार नाही केला. सुखाचा घास तुम्हाला वाटतं का महाराजांनी कधी सुखाचा घास रायगडावर खाल्ला असेल? राजाभिषेकाच्या वेळेला महाराजांनी अकरा दिवसाचं व्रत केलं होतं. एका वस्त्रावरती महाराज राहिले होते, एका कापडावरती महाराज झोपले होते आणि एकदा दिवसातून अन्न खात होते. कारण त्यांना हे पाहायचं होतं की भूक भुकेची किंमत काय असते हे एका राजाला सुद्धा कळावी. एक वेळेचं अन्न भेटल्याच्या नंतर कशी भूक लागते हे राजाला कळावं म्हणून दिवसातून एकदाच अन्न खाल्लं. एकच वस्त्र अंगावर घातलं की माझ्या असणाऱ्या स्वराज्यातली प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक पुरुषाच्या अंगावर स्वतःचं अंग ढाकेल एवढं तरी वस्त्र मिळायला हवं, त्याची किंमत राजाला कळावी म्हणून एका वस्त्रावरती महाराज राहिले. आणि एका वस्त्रावरती झोपून बघितलं की जो माणूस दिवस रात्र या स्वराज्याची सेवा करतोय तो घरात जाऊन सुखाची निद्रा घेतोय की नाही हे राजाला कळावून महाराजांनी अकरा दिवसाचं व्रत केलं. ते महाराज होते. तुम्हाला आम्हाला महाराज दिसायला व ऐकायला सोपे वाटतात, पण त्यांनी त्यांच्या अडतीस वर्षाच्या आयुष्यात काय केलं नाही तुम्हाला आम्हाला कधी कळलं नाही, लक्षात ठेवा. महाराजांचा आज इथे छोटासा क्षण सांगतो आणि थांबतो, कारण मला पुढचं सांगता येत नाही, अंग थरथरतंय पूर्ण. हनुमान जयंतीचा दिवस होता, सकाळी अकराचा प्रहर आणि महाराजांच्या राजवाड्यामध्ये महाराज असे आपल्या गादीवरती होते. सगळेजण महाराजांचं कोणी पाय चोळतंय, कोणी हात चोळतंय, कोणी खिडकी खोलून वारा आतमध्ये उन्हाची किरण येऊ देतंय आणि सकाळचा प्रहर उजळला आणि महाराज येसाजी कंकांचा मुलगा सूर्याजी कंक महाराजांचे पाय चोळत होता. काय करत होते? महाराजांचं पाय चोळत होते. बराच वेळानंतर महाराजांचे डोळे अजिबात खोलत नव्हते, त्यांचं अंग इतकं गरम झालं होतं. कसे बसे डोळे सूर्याच्या किरणाने खोलले तेव्हा महाराज बोलते, सूर्याजी काय करतोस रे बाबा, कधी आलास तू? महाराज विचारतायत त्यांना. सूर्याजी म्हणतायत, राज रात्रीपासून इथंच बसलोय तुमचे पाय चोळत. महाराज काय बोलले माहितीये का? महाराज बोलले, सूर्याजी तू मगातपासून पायाला माझ्या रात्रभर चोळतोयस, मला जाणवत का नाही? महाराज बोलतायत त्या दिवशी सकाळी महाराजांना जाणवत सुद्धा नव्हतं पाय चोळतय सूर्याजी. विचार करा, अशा परिस्थितीत महाराज या रायगडावरती होते शेवटच्या क्षणाला. आणि नंतर अकरा वाजता ज्यावेळेला त्यांची जी सेवा करणारी स्त्री होती तिने असं छातीत हात घातला. महाराजांनी आवाज दिला की इथे थोडा घाम आलाय, जरा पुसतेस का? तेव्हा तिने असं कापड घेऊन आतमध्ये हात घातल्यानंतर ती एवढी घाबरली, तिने पटकन हात बाहेर काढला. महाराजांच्या कवड्याची माळ तुटलेली. महाराज विचारतात काय झालं? ती बोलते, राजा तुमच्या गळ्यातली कवड्याची माळ तुटली आहे. काय झाली होती? कवड्याची माळ तुटली होती. महाराज डोळे बंद करूनच विचारतात किती कवड्या वेगळ्या झाल्या? ती बोलते चारच कवड्या. हे ऐकल्याच्या नंतर महाराज त्या याच्यामध्ये बोलतायत की आता मी फक्त चार घटका शिल्लक. जगातला एकमेव असा राजा आहे ज्याला स्वतःचा मृत्यू दिसत होता, लक्षात ठेवा. ज्याचा जन्म सुद्धा किल्ल्यावरती झाला आणि स्वतःचा देह सुद्धा या किल्ल्यांवरतीच ठेवला, कधी स्वतःचा विचार नाही केला. आणि चार घटकेनंतर आपला शव, आपला देह, आपलं अस्तित्व या रायगडा आयुष्यभरासाठी ठेवून निघून गेला.
ज्या माणसाने आयुष्यभर कवड्याची माळ घातली ना, त्याच्यामुळे आज आपण सोने घालून मिरवतो, लक्षात ठेवा. विसरू नका कधी आयुष्यभर महाराजांना. खूप काही बोलावंसं वाटतं पण नाही बोलू शकत आज इथं. कधी या जागेला विसरू नका फक्त, बस. यांच्यामुळे धर्म टिकलाय. नाही तर आज जी वाईट परिस्थिती निर्माण झाली ना, सगळे हिरवे झेंडे घेऊन फिरतात, याच्यापेक्षा वाईट परिस्थिती झाली असेल तुमचा आमचा जन्म झाला नसता. अख्खी गावाच्या गावं उडवत होती. एखादं शिरक्याचं कुळ असेल ना, जाधवांचं अख्खं कुटुंबाच्या कुटुंब मारलं जात होतं लहानपणापासून. जर आपला बाप मारला असता, बापाचा बाप मारला असता, तुमचा आमचा जन्म झाला असता का? मग हे उपकार विसरता कसे? नुसतं शिवजयंतीनं महाराजाला घेऊन मिरवतात बस. आणि मी मावळा. या गड किल्ल्यांवरती संस्था जीव तोडून काम करतात, मरतात. आमचा या कठीण गडावरती आता काही दिवसापूर्वी आमचा भाऊ गाडीवर नेताना संवर्धन करून येताना जीवाच्या आकांताने मेला. आम्ही सगळेजण हतबल झालो, कुणाला कळलं पण नाही काय करायचं. किती जण गमवायचे अजून? दहा पंधरा लोक जाऊन गड किल्ल्यांवरती संवर्धनाचं काम करतात, कुठलेही शासन लक्ष देत नाही. तुम्हाला नाही वाटत जाऊन कधी गड किल्ल्यांवर काम करावं, मदत करावं यांना? हे कशाला टिकलं पाहिजे सांगा ना मला. कशाला आलेत गडावरती? हे काळे दगड बघायसाठी? सांगायसाठी खूप वाटते, पण लाजा वाटलं पाहिजे. स्वतःच्या धर्माचा दगड असून सुद्धा जतन करायला वेळ नाही. प्रत्येकाला स्वतःचं खाजगी आयुष्य पडले बस, नुसता पैसा आणि संपत्ती. अहो, डोक्यावर घेऊन जाणार का आपण सगळे? हे आपलं वैभव आहे. उद्या तुमच्या पोरांना, तुमच्या नातवंडांना हे जपणार आहे, तुमचा पैसा नाही जपणार, लक्षात ठेवा. जास्त बोलत नाही तर थांबतो. जय शिवराय.